महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आता या प्रश्नावरती पडदा पडलेला आहे. विधिमंडळाने आज एकमुखाने देवेंद्र फडणवीस यांचं नाव जाहीर केलेलं आहे. या ठिकाणी विजय रुपाणी जे गुजरातचे माजी मुख्यमंत्री होते आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन हे निरीक्षक म्हणून महाराष्ट्रामध्ये आले होते आणि कालच त्या नावावरती शिक्कामोर्तब झाला आणि आज सकाळी 11 वाजता त्याला अनुमोदन दिलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्याबद्दल पुणे शहरामध्ये आनंदाचं आणि जल्लोषाचं वातावरण आहे. शहराचे आजी माजी पदाधिकारी सर्व एकत्र येऊन देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्याबद्दलचा जो काही आनंद आहे तो इथे साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
अरे महाराष्ट्राचा लाडका भाऊ, देवा भाऊ, देवा भाऊ, महाराष्ट्राचा लाडका भाऊ, देवा भाऊ, देवा भाऊ, माता भगिनींचा लाडका भाऊ, देवा भाऊ, देवा भाऊ, अरे लाडक्या बहिणी.
तिसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार आहेत, काय भावना आहेत?
महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेच्या कल्याणासाठी लाडक्या बहिणींचा बाहू देवा भाऊ आज या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून विराजमान होताना दिसतायत. आज त्यांची भारतीय जनता पार्टीच्या गटनेतेपदी निवड झाली. मला असं वाटतं की देवेंद्रजी हे या राज्यातले खऱ्या अर्थाने एक कर्तृत्ववान नेते आहेत आणि या राज्यातल्या सामान्य जनतेच्या कल्याणासाठी, राज्यातल्या बळीराजाच्या कल्याणासाठी, राज्यातल्या महिलांच्या सुरक्षिततेसाठी, राज्यातल्या वंचित, उपेक्षित, आदिवासी, दलित घटकांच्या उद्धारासाठी, राज्यातल्या युवक महिलांच्या कल्याणासाठी काम करणारे नेते म्हणजे आदरणीय देवेंद्रजी. आणि आपल्याला माहिती आहे की महायुतीमध्ये या तीनही घटक पक्षांना सोबत घेऊन जाणारं नेतृत्व हे देवेंद्रजींच्या रूपाने आज भारतीय जनता पार्टीने त्यांची या पक्षाच्या गटनेतेपदी निवड केली आणि उद्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्रजी शपथ घेतील. आमच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी हा एक आनंदाचा क्षण आहे की देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पुढच्या 5 वर्षामध्ये महायुतीचं सरकार या राज्यात सामान्य जनतेच्या कल्याणासाठी, विकासासाठी काम करणार.
शपथविधी होणार आहे. पुण्यातील किती कार्यकर्त्यांना निमंत्रण आलंय?
पुण्यातले सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, नगरसेवक, प्रदेश पदाधिकारी अशी खूप मोठी फौज उद्या मुंबईला रवाना होणार आहे. आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांचं स्वप्न आहे की उद्या देवेंद्रजी शपथ घेत असताना आम्हाला सगळ्यांना पाहायचं.